हर्षल पाटील या सब कॉन्ट्रॅक्टरने का होईना सांगली जिल्ह्यामध्ये वाळवा येथे आत्महत्या केली. कॉन्ट्रॅक्टरचे बिलं जवळपास 9,500 कोटी रुपयाचे या राज्यामध्ये जलसंधारण आपल्या पाणीपुरवठा विभागाचे बाकी आहे, B&Cचे अधिक बाकी आहे आणि जवळपास पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळे विभागांचे जर आज कॉन्ट्रॅक्टरचे बिलं पाहिले तर 90,000 कोटी रुपयाचे बिलं देणं आहेत आणि बिलं 2-2 वर्ष न दिल्यामुळे कॉन्ट्रॅक्टर अडचणीत आला आहे. भले तो सब कॉन्ट्रॅक्टर का असेना पण तो अडचणीत आला म्हणून त्यांना आत्महत्या त्या ठिकाणी केली. आत्महत्या केला तर दुःख या लोकांना नाही आहे. तो पैसा द्या वेळेवर, काम वेळेवर होईल, पण काम वेळेवर का झालं नाही म्हणून पैसा द्यायचा नाही आणि पैसा दिला नाही म्हणून काम होत नाही. या विचित्र अवस्थेत महाराष्ट्राला यांनी अडकून ठेवलेलं आहे. महाराष्ट्राची आर्थिक स्थिती चांगली नाही हे सर्वांना माहिती आहे, पण तरी ज्याचं देणं आहे त्याचं दिलंच पाहिजे विकासाच्या दृष्टिकोनातनं. आणि मला वाटतं की आणखी काही कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या आता झाल्याशिवाय मला वाटतं ह्यांना हे मिळणार नाही. एक शेतकरी आत्महत्या करायला लागला, इथे कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करायला लागला, आणखी कोणाकोणाला आत्महत्या करायला लावणार आहात तुम्ही?
तुम्हाला वाटतं?